तेरवाडात तंटामुक्त अध्यक्षपदासाठी इच्छुकांनी गुडघ्याला बांधले बाशिंग, गटप्रमुखांची डोकेदुखी वाढली. गेल्या 3 वर्षापासून रिक्त असलेले तेरवाड येथील तंटामुक्त अध्यक्षपदासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले. यामुळे दोन्ही बाजूच्या गटप्रमुखांना तंटामुक्त अध्यक्ष कोणाला करायचे याची डोकेदुखी वाढली आहे. मात्र अद्याप विषयपत्रिका निघाली नसल्यानं तंटामुक्त निवड होणार की नाही असा प्रश्नचिन्हही निर्माण झालाय.
तेरवाड हे गाव कुरुंदवाडपासून अवघ्या काही अंतरावर आहे. येथील मंगराया सिद्ध ग्रामविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर गावाला तंटामुक्त अध्यक्ष मिळेल अशी अपेक्षा सामान्य तसेच इच्छुकांना होती. मात्र मंगराया सिद्ध ग्रामविकास आघाडी सत्तेवर येऊन 3 वर्ष होत आली तरी अद्याप गावाला तंटामुक्त अध्यक्ष मिळाला नाही. यामुळे गावामध्ये नाराजी मोठ्या प्रमाणात आहे. 2 ऑक्टोबर गांधी जयंती निमित्ताने ग्रामसभेमध्ये तंटामुक्त समिती पुनर्गठित करून तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदाची निवड नेहमी होते. यामुळे यावेळेला का होईना अध्यक्षपदाची निवडणूक होईल अशी अपेक्षा इच्छुकांमध्ये आहे. सध्या मोठ्या प्रमाणात काही तरुण अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याने अध्यक्षपदाची निवडणूक लागल्यास दोन्ही बाजूच्या गटप्रमुखांची डोकेदुखी वाढणार हे निश्चित. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.